नमस्कार, मी Deendayal Vaidya. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण सगळे एक जात बनिया आहोत. आपल्याकडे आपण एक कायम तराजू बाळगतो आणि या तराजूच्या एका पारड्यात आपण आपल्याकडचं सुख टाकतो. त्यानंतर आपल्यापेक्षा जास्त सुखी माणसाच्या शोधात आपण फिरतो. असा माणूस दिसला रे दिसला की त्याच्याकडचं सुख आपण घेतो आणि तराजूच्या दुसऱ्या पारड्यात टाकतो. आपलं सुख आणि त्याचं सुख यांची तुलना केल्याशिवाय आपल्याला काही चैन पडत नाही. आपल्याकडचा हा तराजू इतका बेरकी आहे की तो आपल्याला आपल्यापेक्षा कमी सुखी माणसाच्या दारात जाऊच देत नाही. आपल्याकडे जे सुख आहे तेही भरपूर आहे ह्याची जाणीव तो आपल्याला होऊ देत नाही. आपण वगळता जगातले बाकी सगळे लोक सुखी आहेत या भ्रमात त्यांना आपल्याला कायम ठेवलंय. सतत आपली इतरांशी तुलना करायला लावणारा हा तराजू खरं तर आपल्यासाठी घाट्यातला सौदा आहे, कारण त्यातून आपल्याला केवळ दुःखच वाट्याला येतं. तरी सुद्धा आपण हा सौदा वारंवार करायला जातो. म्हटलं तर तुलना ही नैसर्गिक भावना आहे. ती मनात आली की आपल्याकडे जे आहे तेही आपल्याला पुरेसं वाटत नाही. मग मनातली ही कमीपणाची पोकळी आपण खंत, खेद, दुःख अशा नकारात्मक भावनांनीच भरण्याची शक्यता जास्त असते. अनेकदा तुलनेमधून स्पर्धा निर्माण होते. आपण स्वतः, आपला जोडीदार, आपलं मूल, आपलं कुटुंब सतत अव्वल असायला हवं या ईर्षेतून जी फरफट सुरू होते त्याच्या मुळाशी पण ही तुलना हीच भावना आहे. या तुलनेमुळे काय होतं ह्याची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. ओशोंनी सांगितलेली गोष्ट आहे ती. एका गावामध्ये एक माणूस राहत असतो आणि तो सतत त्याच्या शेजारच्याचा हेवा करत असतो. त्याच्याविषयी त्याला मत्सर असतो मनात. तो एकदा तप करतो आणि देव त्याला प्रसन्न होतो. देव त्याला वर देतो. फक्त देव त्याला सांगतो की तू जे काही मागशील त्याच्या दुप्पट गोष्टी तुझ्या शेजाऱ्याला मिळतील. हा माणूस म्हणतो ठीक आहे, काही हरकत नाही.
तो पहिला वर मागतो, मोठं घर मागतो स्वतःसाठी. त्याला घर मिळतं, पण त्याच्यापेक्षा दुप्पट मोठं घर शेजाऱ्याला मिळतं. तो पुन्हा पुढे कुठली तरी दुसरी गोष्ट मागतो, ती त्याला मिळते, दुप्पट शेजाऱ्याला मिळते. असं वारंवार होतं. हा माणूस चिडतो, त्याची तडफड सुरू होते, चिडचिड सुरू होते, म्हणून तो उपयोग काय झाला याचा, मी एवढं तप केलं पण माझ्यापेक्षा दुप्पट गोष्टी शेजाऱ्याला मिळत आहेत. मग त्याच्या मनामध्ये वाईट वाईट विचार यायला लागतात. एक दिवशी तो म्हणतो, माझ्या एका पायाचं हाड मोडू दे. आणि तसंच होतं, त्याच्या एका पायाचं हाड मोडतं, त्याचवेळी शेजाऱ्याच्या दोन्ही पायांची हाडं मोडतात. ह्या माणसाला आसुरी आनंद होतो. काही दिवसांनी तो म्हणतो, माझा एक डोळा गेला तरी चालेल. हा माणूस, या माणसाचं मन पुढे काय काय विचार करू लागतं याची कल्पना न केलेलीच बरी. ऑलिम्पिकमध्ये सिंक्रोनाइज्ड जिम्नॅस्टिक नावाचा इव्हेंट असतो. आपल्या मनामध्ये ज्या तुलना, स्पर्धा, ईर्ष्या, असूया, मत्सर, द्वेष या ज्या भावना आहेत, या भावनांना मी भावभावंड म्हणतो. ही जी भावभावंड आहेत तीही आपल्या मनामध्ये असा सिंक्रोनाइज खेळ करत असतात. एक भावना दुसऱ्या भावनेचा हात धरून कधी उडी मारेल, कधी गिरकी घेईल हे आपलं आपल्याला समजत नाही. या भावनांवरती नियंत्रण जर नसेल तर माणूस कुठून कुठे वाहवत जातो याचं उदाहरण आपण त्या गोष्टीमध्ये पाहिलं. मनाचा व्यापार सकारात्मक किंवा सकारात्मक भावनांच्या अधिकृत चलनांवरती फार कमी चालतो. मनाचा व्यापार मनातल्या छुप्या भावनांच्या क्रिप्टोकरन्सीवर जास्त चालतो. त्यामुळे आपल्याला आपलं मन जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला छुप्या भावनांचा विचार करणं खूप गरजेचं आहे. विंदा करंदीकरांसारखा कवी आपल्याला सांगून गेलाय, माणसाला शोभणारं सगळ्यात मोठं युद्ध कुठलं असेल तर ते त्यानं स्वतःला जिंकणं आहे. मला कल्पना आहे, मी हे जे काही बोलतोय ते फक्त बोलण्यासाठी किंवा बोलण्यापुरतंच सोपं आहे, त्यावर कृती करणं खरंच खूप अवघड आहे. भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासह. तुम्हाला माझा चॅनल आवडत असेल, तुम्ही तो सबस्क्राईबही केला असेल, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुम्ही अजून तो सबस्क्राईब केला नसेल तर आज अवश्य करा. धन्यवाद.